त्या त्यांनी एक सहा लाख रुपयाचा आमच्या गावामध्ये त्यांच्या कार्यकर्त्याला काम दिलेलं आहे आणि त्या कार्यकर्त्यानं तिथं सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केलाय मग तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करत असताना त्यांनी मुरुम कुठून आणला आणि तो मुरुम जिथून आणला असेल मग त्यांनी शासकीय रॉयल्टी कट करूनच दिलाय ना त्यांनी अशी परवानगी काढली का आणि त्या कामाची परवानगी काढलेल्याच पत्र जर असेल तर आम्हाला त्या आजच्या आज तहसीलदार दिलं पाहिजे का तर त्याची रॉयल्टी निकट करून घेतलेली आहे मग त्यांच्यावरती जे रॉयल्टीचा नियमानुसारचे कागदपत्र जे आम्हाला विचारलंय ज्याच्यासाठी आम्हाला बेकायदेशीर ठरवलंय त्या कामाची रॉयल्टी जर आजच्या आज तहसीलदारना अहवाल कलेक्टरकडे दिला पाहिजे आणि तो कलेक्टरला मुख्यमंत्र्यांना सादर केला पाहिजे ते काम जर कायदेशीर असेल तर आम्ही बी कायदेशीर आहे ते काम बेकायदेशीर असेल तर आम्ही बेकायदेशीर आहे मग त्यांच्यावरती गुन्हा नाही तहसीलदारांनी जो अहवाल दिला आहे आम का आमचा तहसीलदार न त्याची कातरी वाचवायसाठी अहवाल दिलाय माझ्याकडे एक पत्र आहे त्याच्यात दोन हजार सव्वीस पर्यंतची मुदत आहे मी काय असं का पोंडे बोलत नाही मोगम बोलत नाही माझ्याकडे पत्र आहे जे शासनानेच दिलेलं आहे ते काम दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करायचं ते पत्र माझ्याकडे आहे त्या अनुषंगाने मी बोलतोय मी काय कुठलं तयार करून आणलं नाही ते शिक्षण पत्र असते काय आज का मागणी आहे आमची रीत सरती आमच्यावरती कोठे गुन्हे दाखल झालेले दा माघारी घेतली पाहिजे त्याला दुसरी गोष्ट आमच्या गावातली जे आज पानंद रस्ते ज्या रस्त्यामुळे आज गाव चर्चेत आले ज्या रस्त्यामुळे आज गाव आमचं बदनाम होते आम्हाला अनेक उपमा दिला गेलेल्या आहेत त्या त्या सगळे आज असं बी तसं बी झाले तर या सगळ्याला मुख्यमंत्री महोदयांनी उपमुख्यमंत्री महोदयांनी हे सगळे रस्ते माझ्या गावचे करून द्यावे दुसरी गोष्ट आमच्यावरती खोटे गुन्हे मागे घ्यावे आणि आमच्या गावाला जे पाण्याचा प्रश्न आहे ज्याच्यामुळे आम्ही लोकसभेला बहिष्कार घातला होता तो पाण्याच्या प्रश्नासाठी बी तिसरी सुप्रमा मंजूर करून त्याची तातडीने बैठक लावून ति तिसरी सुप्रमा मंजूर करून त्या आमच्या गावाच्या त्या सात गावच्या कामासाठी निधी टाकावा ह्या ही बी आमची त्यात रितसर मागणी आहे आणि <coughs> हे सोडून आमच्या इतर चार मागण्या आहेत की ज्या ह्या प्रकरणातला खरा हिरो ज्या हिरोनं हे सगळं प्रकरण घडवलंय ते सुजित शेळवणे नावाचा सर्कल आहे त्या सुजित शेळवणे नावाच्या सर्कलला या ठिकाणी चौकशीला घेतलं पाहिजे की त्यानं हे सगळं प्रकार केलाय त्याची चौकशी अजून पोलिसांनी बी केलेली नाही का केली नाही वारंवार आम्ही पायट देतो या की तहसीलदारनं मी काय देतो म्हणले होते तहसीलदार म्हणले होती याची चौकशी करून मी कलेक्टरला अहवाल देतो कलेक्टरचा तहसीलदारचा त्या दिवशीचा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये सरळ सांगतात की माझा कुठलाही आदेश नव्हता टाकायचा मग ती क्रिएट कोणी टाकायची तिथे सांगितलं नाव सुजित शेळवण्याचं मग त्या सुजित शेळवण्याला आदेशच कोणाचा नव्हता तर त्याने कोणाच्या सांगण्यावर हे सगळं रामायण घडवलं एस सारख्या अधिकाऱ्यांना चुकीची माहिती देऊन या ठिकाणी बोलावलं जो अजितदादांच्या फोननं त्या आय पी एस मॅडम खाली बसल्या घरल्या बसल्या असं जे समजावलं गेले ते पूर्ण चुकीचं आहे खऱ्या अर्थानं मॅडम कुठे घाईवरल्या किंवा कुठे ट्रोल झाल्या तर त्यावेळेला त्या सुजित शेळवणेनं त्या तळ्यामध्ये दोनशे ट्रक वाळू जप्त साठा करायचा आहे अशी माहिती त्यांना दिली होती त्याच्यामुळे त्या तिथं आल्या होत्या पॉईंटला त्याचं लोकेशन इतकं व्यवस्थित दिलं की त्या रस्त्याच्या मोडून टाकत असताना थांबल्या नाहीत त्या तळ्यातच गेल्या का तर त्यांना तिथं वाटलं की तिथं आयुध साठा आहे काहीतरी तिथं गेल्या गेल्याबरोबर त्यांच्या श्रीय साहेबांनी डायरेक्ट त्या पिपरच्या ड्रायव्हरला रिव्हॉल्व्हर लावली त्या ठिकाणी दांडक काढून जी ड्रायव्हरला डायव्हरला ताणलं गेलं ह्या सगळ्या प्रकार जो झालाय त्या सगळ्या प्रकाराला त्या सुजित सेळवाने कशा पद्धतीनं हे केलंय की सुजित शेळ्या फोनवरनं गेल्या म्हणजे आमची घटना घडायच्या अगोदर पंधरा दिवसापूर्वी एक फोन अंजली कृष्णा मॅडमला गेला होता की तहसीलदार बोलतोय म्हणून आणि तहसीलदार बोलतोय म्हणल्यानंतर त्या तसे <laughs> त्या फोनवरनं तहसीलदारच बोलले होते पण ती मॅडम कडे सुजित शेळवणे हे नाव गेलं ट्रू कॉलरला त्यांनी तहसीलदार सुजित शेळवणे म्हणून नाव त्या ठिकाणी सेव्ह केलं आणि मग ही एवढं गंभीर प्रकरण आहे की सुजित शिवनेने त्या नावाचा एवढा फायदा मोठा घेतला की त्याचं स्वतःच टिपर आहेत चार पाच ते वाढूला चालत आहेत आणि त्या आम्ही जे टिपर त्या ठिकाणी उत्खन करण्यासाठी मरून टाकण्यासाठी लावलं होतं त्या टिपरचं आणि त्याच्या टिपरचं कुठंतरी दोन दिवसापूर्वी काहीतरी वाद झालेला होता त्या वादाचा रोष त्यांना काढायचा होता त्यांचं टिपरवरती कारवाई करायची होती खालच्या खाली त्याला करायची होती आणि अंजली कृष्णा मॅडमचं काम आता धाडाडीने चालू आहे धंद्यावरती धाडी टाकायचं मग त्यांना हे केलं तर ह्यांना पुना। पुन्हा कुणाला चान्स होणार नाही कोणाला फोन लावण्यासाठी चान्स होणार नाही